जमीन बोलायला लागते तुमच्या बरोबर. जमिनीचं आरोग्य चांगलं ठेवा तरच शेती कराल. काहीच टाकायची गरज नाही. जर जमीन चांगली झाली तर गोकृपामृत पण टाकायचं बंद करून टाका. आमच्याकडे आता काय झालंय, ऊसाचं उत्पन्न घटलंय. अवरेज एकरी आमच्याकडे जिथे साठ सत्तर ऐंशी टन निघायचा, शंभर टनापर्यंत काय काय निघायचं, तिथं आता आमचं पस्तीस चाळीस टनाच्या वर जात नाही आमचं. हे कशामुळे झालं? आमच्या जमिनी नापीक होत गेल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या. आम्ही केमिकल फार टाकलं, युरिया, डीएपी, वेगवेगळ्या प्रकारची खतं, त्यामुळे आमच्या जमिनी नापीक झाल्या आता. आता आम्ही ह्यामध्ये काय प्रयोग करतो, जसं आपण आता पारंपरिक शेती करतो, शेतीमध्ये आपण काय करतो, खत टाकता की नाही तुम्ही? आपल्याकडे खत टाकायची पद्धत आहे. कधी टाकतो आपण खत? शेणखत. किती जण टाकतात शेणखत? हात वरती करा. तर लवकर लवकर बोला, म्हणजे वेळेमध्ये आपल्याला पुढे जाता येईल. पन्नास टक्के तरी शेतकरी हात खाली करा. आपण टाकतो ते कसं, कुठे टाकतो आपण? खड्डा आहे ना आपल्या घरापाशी, त्या खड्ड्यामध्ये आपण शेण टाकतो, बरोबर आहे. त्यामध्ये पुन्हा चुई असेल, आपल्याकडे काय पाला पाचोळा असेल, कंपोस्ट असेल तर टाकतो. आणि पुन्हा ते काढतो कधी? उन्हाळ्यामध्ये. आता आला आता उन्हाळा आला की आपण काय करतो, विस्कटतो जमिनीवर, बरोबर आहे. ते खड्डा असणारे किती शेतकरी आहेत ज्यांच्या घरी खड्डा आहे, सांगा मला. खड्डा आहे आपल्या घरामध्ये, आपण तिथे शेण टाकतो आणि त्या खड्ड्यात घेतो. असे तीस चाळीस टक्के आहेत. माझी विनंती आहे, त्या खड्ड्यामुळे आजपर्यंत आपण खड्ड्यात आहोत, ध्यानात ठेवा. मला उपहासात्मक तुम्हाला काही बोलायचं नाही, त्याचं साहेब कारण आहे शास्त्रीय. तो खड्डाच आपल्याला खड्ड्यात घालतोय मुळात, आपल्याला ते माहित नाही. त्या खड्ड्यामध्ये जे शेण आपण टाकतो ते शेण टाकल्यानंतर खाली ते कुजत नाही, डिकम्पोज होत नाही. खालचं जेव्हा शेण आपण काढतो थोडं हिरवं हिरवं किंवा मोठे मोठे असे पावटे नसतात का गौरीसारखे, तसे निघतात. ते डिकम्पोज होत नाही, काळसर होतं काही ठिकाणी. चांगलं चहापत्तीसारखं होतं का ग्रॅन्युअल्स मध्ये, गांडूळ खतासारखं तयार होत नाही ते. का होत नाही? कारण ते डिकम्पोज होत नाही, ते कुजतच नाही त्या खड्ड्यामध्ये. त्याच्यामध्ये हानिकारक बुरशा तयार होतात, वाळवी तयार होते त्यामध्ये. ते पुन्हा शेतात टाकलं की पिकाला ते नुकसान करतात. ऊस उत्पादक शेतकरी किती आहेत? हात वरती करायचं. पन्नास टक्के तर खाली घ्या हात. धन्यवाद. मी पण ऊस उत्पादक शेतकरी आहे पश्चिम महाराष्ट्रातला. माझी शेती आहे सत्तर पंच्याहत्तर एकर शेती आहे. त्यातला माझा नाही म्हटलं तर सत्तर पस्तीस एकर ऊस आहे आमचा स्वतःचा.
आता आम्ही जे प्रयोग गोआधारित शेतीमध्ये आमच्या आणि हजारो एकर आमचा आता पाच हजार एकर एका कारखान्यावर आम्ही प्रयोग केलाय, ऑर्गॅनिक सर्टिफिकेशन करतो आम्ही, तर त्यांना पाच हजार एकरवरती आम्ही आता लागवड त्यामध्ये केली. आमचा अवरेज आमच्याकडे आता काय झालंय, ऊसाचं उत्पन्न घटलंय. अवरेज एकरी आमच्याकडे जिथे साठ सत्तर ऐंशी टन निघायचा, शंभर टनापर्यंत काय काय निघायचं, तिथे आता आमचं पस्तीस चाळीस टनाच्या वर जात नाही आमचा ऊस. फार फार तर पन्नास पंचावन्न वर येतात शेतकरी आमचे. हे कशामुळे झालं, आमच्या जमिनी नापीक होत गेल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या. आम्ही केमिकल फार टाकलं, युरिया, डीएपी, वेगवेगळ्या प्रकारची खतं, त्यामुळे आमच्या जमिनी नापीक झाल्या जातात. आम्ही काय केलं, गोकृपा अमृतने पुन्हा गोआधारित शेतीला प्रयोग सुरू केले. ते केल्यानंतर आमच्या पिकात आता उत्पादन आमचं वाढलं. आता आमच्याकडे साठ सत्तर ऐंशी नव्वद टनापासून एकशे दहा टनापर्यंत आमच्याकडे आता पीक यायला लागले. हे आता आम्ही गोआधारित शेतीमध्ये प्रयोग करत गेलो. म्हणून तुम्ही ऊसाला एकतर ऊसामध्ये जे काही आंतरपीक घ्या, चवळी, मूग, उड उडद, मटकी वगैरे ते घ्या. दुसरी महत्वाचे कांद्याचं पीक तुम्ही घेतलं तर चांगलं आहे, त्यासाठी अजून मध्ये अंतर सरीमध्ये मध्ये किती फुटाची सरी इकडे तुमच्याकडे? दोन चार सहा, आमच्याकडे आठ आठ फुटापर्यंत पण आम्ही घेतो. आमच्याकडे जेवढं घ्याल तेवढं अजून चांगल्या मुळ्या वाढतात. आठ फुटामध्ये पण आम्ही आता काम करतो. आणि किती आहे माहिती आहे का एकरी आमचा टनेज? ऐंशी नव्वदच्या खाली नाही, आठ फुटात सुद्धा, आठ फुटात सुद्धा यायचं असेल तर येऊन बघा आमच्याकडे प्लॉट. मुळ्यांची वाढ होण्यासाठी जागा भेटते जास्ती. जेवढ्या मुळ्या वाढतील ना, जेवढे मुळेमध्ये साठवून काय ठेवतं मुळी, न्यूट्रिशन साठवून ठेवतं, ते पिकाला वाढतं, ते ऊसाचं वजन वाढतं ध्यानात ठेवा. पाणी खालून घेतं मुळ्या. मुळ्यांची वाढ जेवढी होईल तेवढी तुमच्या ऊसाची वाढ आणि तेवढं चांगला. बावीस पासून ते चोवीस फुटापर्यंत आमचे ऊस आमच्याकडे एक एक कांडी तुमच्याकडे असेल, बावीस फूट चोवीस फुटाच्या खाली कांडी नाही आज ऊसाच्या. म्हणजे वाढ पण चांगली होते ऊसाला. आम्ही युरिया डीएपी सगळं बंद करून टाकलंय केमिकल, फक्त गो आधारित शेतीमध्ये शेणखत देतो, हे देतो. महिन्याला एकच पाळी पाण्याची आम्ही घालतो. किती तुमच्याकडे किती घालतात? हा, कारण का हा घालतात ना एकच नाही, काही जणांकडे जरा वेगळी पद्धत आहे. तर हे तुम्ही जर केलं आमच्याकडे, आणि तुम्हाला सांगतो ऊस कारखान्याला घालताय चांगली गोष्ट आहे, तर गुरुजी म्हणतील कारखान्यात येऊन कारखान्यात थोडं व्हॅल्यू ऍडिशन जर केलं, जसं त्यांनी जागरीचा प्लॅन टाकलाय, गुळ गुळ प्रक्रिया उद्योग आम्ही काही शेतकऱ्यांना लावून दिले. तर एक प्रयोग म्हणून सांगतो तुम्हाला, आमच्याकडे एका व्यक्तीने गुऱ्हाळ टाकलं, सत्तावीस वर्षाचा युवक असेल, त्यांनी गुऱ्हाळ टाकलं स्वतःच, त्याला लावून दिलं. आम्ही त्याला म्हणलं आमच्याकडे आता गाईचा गुळ मिळत नाही, बऱ्याच जणांना आम्हाला गुळच मिळत नाही, आमच्या गोकृपा अमृतलाच गुळ बऱ्याच जणांना आम्हाला मिळत नाही हो गावरान गुळ. त्याला म्हणलं तू जागरीचा प्लांट टाक, मागच्या दोन वर्षापूर्वी टाकला, दुसरं तर आता गुऱ्हाळाचं वर्ष आहे. शंभर रुपये ते दीडशे रुपये किलोने गुळ जातो, त्याच्या एका एकराला गुळामधनं उत्पन्न पंधरा हजार रुपये त्याला भेटतं एका टनाला. खर्च पाच हजार वगळता त्याच्या हातामध्ये आता दहा हजार रुपये एका टनाला राहतात. देशी सेंद्रिय गुळ विकतो तो. जाऊन बघा कुर्डवाडी माहिती आहे का, जंक्शन आहे फार मोठं कुर्डवाडी सोलापूरच्या पुढे, तिथं तो शेतकरी आहे बारलोणीचा आमचा सत्तावीस. अशा अनेक शेतकरी आमचे गुऱ्हाळ आहेत. पुणे जिल्ह्यात तर आमचे चार पाचशे गुऱ्हाळ आहेत जे शेतकरी हे करतायत काम. त्याचं ब्रँडिंग पॅकेजिंग थोडं कर म्हणलं, ते कर म्हणलं.
ऊस कारखान्यात त्याला अठ्ठावीसशे ते तीन हजार रेट मिळाला, पण त्यांनी थोडा प्रक्रिया केल्यामुळे त्याला आज थोडा भाव मिळतोय. पण सगळे तर करू शकत नाहीत, पण इथे आपला खर्च तर कमी करू शकता का नाही? म्हणून आम्ही कारखान्यांना विनंती करतोय की ऊस विकास प्रकल्प राबवत आहे. इथे सुद्धा माझी विनंती आहे शेतकी विभागाला, तुमच्या फाउंडेशनला साहेब, की इथे ऊस विकास प्रकल्पामध्ये हे गोकृपामृतचे एक मॉडेल तयार करा. मी साहेबांना, परमेश्वर साहेबांना विनंती केली की तुमच्यातल्या दोनशे एकर मध्ये पाच एकर जमीन द्या, दोन एकर द्या, एक एकर द्या, मॉडेल प्लॉट आपण बघूया किती एकर निघते उत्पन्न त्यामध्ये, प्रयोग तर करूया आपण त्यामध्ये. हे केलं, ऊसाचा किती खर्च येतो तुम्हाला एकरी उत्पादन खर्च सांगा इथे तुमच्याकडे तीस हजारच्या रेंजमध्ये तुमच्याकडे, आमच्याकडे जरा जास्ती होतो, आमच्याकडे खत जास्त, आमच्याकडे चाळीस हजार रुपयेपर्यंत पन्नास हजार रुपये एकरी खर्च आमच्याकडल्या, मजुरांना पण आम्हाला जास्ती द्यावं लागतं. तर आता ह्या गोकृपामृतवरती जर तुम्ही शेती केली, एकरी फक्त पाच हजार रुपये खर्च येतो. किती किती बचत झाली तुमची इथं? पंचवीस हजार रुपये झाली. इथं पाच ट्रॉल्या टाकणार होता, तिथे एक ट्रॉली टाकली, किती खर्च, किती बचत झाली तिथे साहेब? एक ट्रॉलीला दोन अडीच हजार रुपये जातात की नाही टाकण्यापर्यंत सगळं? हा, चार ट्रॉलीचे पैसे तिथे किती वाचले? दहा हजार रुपये वाचले. इथे किती वाचले? पंचवीस हजार. किती वाचले तुमचे? मी तुमच्या तीस हजारला धरून चालतो मी. पंचवीस आणि दहा पस्तीस हजार रुपये वाचला का नाही खर्च तुमचा इथेच? म्हणजे उत्पादन तुम्ही विचारच करत नाही आपला. डायरी लिहून ठेवा, पाच हजार रुपये कशाचा खर्च येतो? फार फार आहे जास्ती ते गुळ आणि गाईचं ताक आणि बाकी अजून काही गोष्टी असतील त्याच्यासाठी एवढाच खर्च आहे, फार खर्च येत नाही. आम्ही हे करतोय, तुम्हाला हे मॉडेल तयार करून इथंच दाखवणार आहोत या तालुक्यात. पुन्हा ह्याचं प्रशिक्षण वेगळं घेणार आहोत आम्ही, निविष्ठा वेगळ्या प्रकारच्या. आता हा एक प्रयोग सांगितला ऊसाचा, आमच्याकडे अनेक प्रयोग आहेत, थोडा सांगण्याचा वेळ आता आपल्याकडे शिल्लक नाहीये. आम्ही अनेक पिकांवरती अनेक प्रकारच्या निविष्ठा, जसं बीज संस्कार सांगितला तशा प्रकारचे बिल्व रसायन, वेगळ्या प्रकारचे अर्क आम्ही तयार करतो. त्यासाठी मी तुम्हाला नंतर येणार आहोत, आम्ही पुन्हा एक प्रशिक्षण प्रॅक्टिकल होणार आहे इथं. तर कारखान्याने अजून पुन्हा संधी दिली आयोजनाची इथे, तर ते करू शकतो. हो, माझा नंबर आणि माझं नाव पण मी सांगणार आहे. माझं नाव आणि नंबर लिहून घ्या. माझं नाव आहे ज्ञानेश्वर शिंदे, नंबर आहे चौऱ्याण्णव वीस तीस चौऱ्याण्णव वीस तीस छप्पन्न नव्वद छप्पन्न नव्वद चौऱ्याण्णव वीस तीस छप्पन्न नव्वद nine four two zero three zero five six nine zero. आता हे तुम्ही केलं शेती, हे लावलं, सगळं केलं, तुम्ही म्हणाल आता त्यातलं मालाचं काय करायचं? त्या मालाला डबल डिमांड आहे, त्यासाठी जागतिक बाजारपेठ तयार आहे. अमेझॉन फ्लिपकार्टवरती जाऊन बघा, ऑर्गॅनिक मालाची वेगळी कॅटेगरी आहे. ए टू मिल्क नावाने वेगळे ब्रँडिंग पॅकेजिंग केलेले प्रोडक्ट आता पुण्यामध्ये. मी स्वतः गाईचं दूध शंभर ते दीडशे रुपये लिटरनं घरी घेतो, देशी गाईचं दूध. गाईचं तूप माझ्या घरी मी तीन हजार रुपये लिटरने घेतो घरी.
पाच हजार रुपये लिटर पर्यंत तूप विकलं जातं. गाईच्या गौरीपासून, गाईच्या शेणापासून, गाईच्या गोमूत्रापासून चौदाशे प्रकारचे प्रोडक्ट तयार होतात. दोन ते अडीच लाख रुपये उत्पन्न देते ना गाई, ते प्रोडक्ट तुम्हाला देतात. गाईचं दूध नंतर विचार करा, नाही मिळालं तरी चालेल, दूध तर विचारच करू नका, चला सोडा. गाईच्या शेणापासून सहाशे प्रकारचे प्रोडक्ट तयार होतात. गाईच्या गोमूत्रापासून दीडशे प्रकारचे अर्क तयार होतात. तूप तयार होतात. तुपापासून समजा साधारणतः पन्नास प्रकारचे तूप तयार होतात. तुम्ही ऐकलं का अश्वगंधा तूप, शतावरी घृत ऐकलं कधी? फलघृत, आयुर्वेदातले औषधी लिहून देतात. तशा व्हॅल्यू एडिशन केलं तर एक लिटर तूप दहा हजार रुपयापासून पन्नास हजार रुपये लिटर पर्यंत विकलं जाऊ शकतं. थोडं व्हॅल्यू एडिशन करावं लागेल, मूल्यवर्धन करावं लागेल. त्यासाठी महाराष्ट्र गोसेवा आयोग तुम्हाला ट्रेनिंग देणार आहे, त्याचं बॅरकेडिंग, ब्रँडिंग, पॅकेजिंगचं पण तंत्रज्ञान देणार आहे. हे प्रयोग शेतकरी गटाने करा एकत्रित येऊन. शेतकरी उत्पादक कंपन्या इथे असतील त्यांना विनंती आहे माझी, नसतील तर तयार करा. आत्मा तुम्हाला तयार त्यासाठी मदत करते कृषी विभाग. तयार करा, एकत्रित या, युवा शेतकऱ्यांनी एकत्रित या. आमच्याकडे I I T student, engineer, doctor, वकील, सायंटिस्ट गो आधारित शेती करायला लागलेत सगळं काम सोडून. यातनं अनेक अनेक प्रयोग करून नवीन नवीन टेक्नॉलॉजी इथे आणतायत. ए आय टेक्नॉलॉजीचा पण यामध्ये उपयोग होतो, ध्यानात ठेवा. ड्रोनचा पण यामध्ये उपयोग होतो, कारण मजूरच भेटत नाही तुम्हाला आता. म्हणजे वेगळे प्रयोग तुम्ही पण गो आधारित शेतीमधनं वेगळ्या प्रकारच्या टेक्निक्स आणतात ते नवीन नवीन. गोपालनामध्ये पण नवीन नवीन गोठ्या पद्धतीत तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात येऊन बघा. आमच्याकडे धुमाळ साहेबांनी सांगितलं एक व्यक्ती किती जागेवरतीच पाण्याची व्यवस्था, चाऱ्याची व्यवस्था तुम्ही करू शकता गोपालन. म्हणजे अनेक प्रकारे तुम्ही हे काम करू शकता. याच्या उत्पादित मालाला फार मोठी अमेझॉन, फ्लिपकार्ट, बिग बास्केट सारख्या ऍप ऍप बघा, त्यावरती जाऊन बघा. स्विगी, झोमॅटो, झेप्टो यासारखे ब्लिंकिट सारखे ऍप्स आता यासाठी काम करायला तयार झाले ऑर्गॅनिकसाठी. युवकांनी थोडं नॉलेज आहे यातलं, युट्यूब वरती जा, तुम्हाला फार मोठे यासाठी बाजारपेठ उभी आहे. आपण बी लावतो जमिनीमध्ये, ते कसं लावतो बी आपण? शेतकरी आणतो विकत, एक पुडी देतो त्यासोबत ती, बरोबर आहे, त्याला मिक्स करतो आणि लावून टाकतो. का? कीड लागू नये म्हणून बियांना, बरोबर आहे, यासाठी लावतो. माझी विनंती आहे, आपलं देशी बियाणं जे आहे ते लावण्याचा प्रयत्न करा शक्यतो. जर समजा नाही लावायचं तुम्हाला, ठीक आहे, तुमचं संकरित बी लावा, पण त्याच्यावर संस्कार करा. संत तुकाराम महाराज काय म्हणतात, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. शुद्ध बी असेल तर त्याच्या पोटी रसाळ आणि गोमटी म्हणजे चांगल्या पद्धतीचं काय येतं, पीक पण येऊ शकतं त्या फळा बीजामधनं. ते कसं येऊ शकतं? बीज संस्कार म्हणून सांगतो, लिहून घ्यायचं, डायरी पेन तुम्हाला दिलेलं आहे, गोकृपामृतचं लिहिलं असेल तर लिहित जा मध्ये मध्ये काय तुम्हाला वाटलं, कारण ध्यानात पुन्हा राहत नाही माणसाच्या. काय करायचं, छोटा प्रयोग करायचा. गाईचं शेण समजा तीन चार किलो बी आहे तुमचं, आता तुम्ही घेतलं असं समजूयात. गाईचं शेण वरच्यावर पकडायचं, गाईचं शेण हाताने. गाई जेव्हा शेण टाकत असते ना तेव्हा, का तर ते खाली जमिनीवर पडलं ना त्याला छिद्र छिद्र पडतात बघा जमिनीला, कारण त्याच्यातले जीवाणू खाली जायला बघतात कुठे जमिनीकडे, त्यामुळे ते जीवाणू पाहिजेत, वरच्यावर पकडायचं. किती घ्यायचं, दोन अडीचशे ग्राम तीनशे ग्राम गाईचं शेण, ते घ्यायचं एका भांड्यामध्ये, अल्युमिनियमचं भांडं सोडून बाकी कुठलंही भांडं चालेल. त्यामध्ये थोडं गोमूत्र टाकायचं. काय टाकायचं, शंभर दोनशे एम एल गोमूत्र.
अल्युमिनियम हे घातक आहे, ते नाहीच आहे, तो धातूच नाहीये, त्याचा फार हानिकारक आहे ते. त्याच्यात पुन्हा वेगळी प्रक्रिया होते अल्युमिनियम मध्ये. आपण वापरतच नव्हतो पूर्वी अल्युमिनियम. अल्युमिनियम वापरत होते का मला सांगा कोणी पूर्वी? इथे काका आहेत, साठच्या पुढचे आहेत तुम्ही, सांगा तुमच्या लहानपणी अल्युमिनियम होतं का एवढं? जर्मन त्याला म्हणतो, जर्मन भांडी होती का? कारण ते रासायनिक वेगळ्या होतात क्रिया पुन्हा त्यात, त्यामुळे म्हणून भांडं घ्यायचं. आता काय करायचं, शेण घेतलं गायचं, हो की नाही बोला लवकर लवकर, आपल्याला पुढे जायचं, संपवायचं की नाही, आज दिवसभर इथे बसणार आहात. त्यामध्ये गोमूत्र टाकलं, सोपं आहे की नाही, लिहून घ्या, शंभर दोनशे एम एल गोमूत्र घेतलं तरी चालेल त्या भांड्यात. तिसरं घ्यायचं खायचा चुन्ना, कळीचा चुन्ना म्हणतात ना पांढरा, तो घ्यायचा किती, दहा ते पंधरा ग्रॅम. किती घ्यायचा, दहा ग्रॅम घ्या, पंधरा ग्रॅम घ्या, थोडा जास्ती पडला तरी काय हरकत नाही. खायचा चुन्ना त्यात टाकायचा. जर तुम्हाला भेटलं तर गाईचं दोन चमचे तूप, देशी गाईचं, दुसरं तूप नाही, त्यात टाकायचं. देशी गाईचं तूप त्यात टाका, ते मिक्स करा चांगलं. काय करायचं, मिक्स. जर तुमच्याकडे अग्निहोत्र करत असाल तर अग्निहोत्राचं भस्म किंवा गाईच्या गोऱ्या दुप्पट ठेवायच्या, त्याची राख घ्यायची. गाईच्या गोरीची राख किती घ्यायची, शंभर ग्रॅम, पन्नास ते शंभर ग्रॅम, पन्नास पासून शंभर ग्रॅम पर्यंत चालेल, त्यात टाकायची. कळलं तुम्हाला? दोनशे ग्रॅम टाकली तरी काय हरकत नाही. टाकली चमचे तूप, थोडं प्रमाण वाढवलं तरी चालेल, त्यात तूप उलटा चांगला अजून पौष्टिक आहे. दोनच्या ऐवजी चार चमचे पाच चमचे टाकले तरी चालेल. सगळं मिक्स करायचं, रात्रभर ते ठेवायचं एका बाजूला झाकून रात्रभर, त्याच्यावर पण काही झाकायचं नाही, फक्त काय पडू नये किडा बिडा, त्यामुळे सुती कापड झाकलं तरी चालेल. ते रात्रभर ठेवायचं झाकायला. सकाळी उठलं एक बारदाना, ज्याला आपण पोतं म्हणतो की नाही, आपलं साखरेचं पोतं जुनं माहित आहे का, जुन्याला आठवतं का पोतं, तसं बारदाना किंवा काहीतरी घ्यायचं सुती, त्याच्यावर बी टाकायचे सगळे किंवा एका सतरंजीवरती वगैरे, आणि त्या बियाला हलक्या हातानं कोटिंग करत जायचं. काय करायचं, त्याला लावत जायचं, त्याला कोटिंग करायला पाहिजे. कोटिंग म्हणजे कळलं तुम्हाला, लेप दिल्यासारखं आपण त्याच्यावरती लावत जायचं सगळ्या बियांवरती. ते लावल्यानंतर ते ठेवायचं तसंच एक अर्धा तास एक तास, त्यानंतर ते सुकून जातं आणि मग ते बी पेरा जमिनीमध्ये. त्याच्या दहा दिवस अगोदर आपण काय टाकणार आहोत जमिनीमध्ये, गोकृपामृतचं शेणखत बी पेराच्या अगोदर टाकायला सांगितलं, बरोबर आहे. म्हणजे पाऊस पहिला पडल्यानंतर ते झाकायचं, त्यामध्ये बी पेरायचं, नंतर दुसरी प्रक्रिया. आणि तिसरी प्रक्रिया काय करायचं, गोकृपामृत जमिनीमध्ये एका एकरला कमीत कमी एक हजार लिटर ते दोन हजार लिटर ड्रीप मधनं कसंही स्प्रे मधून स्प्रिंकलर मधून हे गोकृपामृत गेलं पाहिजे जमिनीला. मग जमिनीत जीवाणूंची संख्या किती वाढते बघा. आणि जे बी तुम्ही लावलंय ते कसं फुटतं बघा, त्याची पांढरी मुळीची वाढ व्हायला पाहिजे, बरोबर आहे, पहिली गोष्ट साधे, त्याचा न्यूट्रिशन मिळायला पाहिजे, ते सगळं गोकृपामृत खालून देतं त्याला जमिनीमधून. आणि पाण्याचं नियोजन सगळ्यात महत्त्वाचं, पाणी कसं द्यायचं? कमी पाणी द्यायचं. जेवढं पाणी देतं त्याच्या अर्धच पाणी, कारण ते मुळांना पाणी गेलं पाहिजे. फार पाणी देऊन भिजवून तर जीवाणू बरोबर जातील, गोकृपामृत पुढे वाहत जाईल, बाष्पीभवन होते त्याचं, साठून राहिला पहिलं पहिलं पाणी जमिनीमध्ये. कापसा आपलं जी स्पंजासारखी जमीन अशी झाली पाहिजे, जे जीवाणू असं ओढून घेतलं पाहिजे पाणी तिने आतमध्ये. आच्छादन केलं आंतरपिकाचं तरी अतिशय उत्तम. आणि हे जेव्हा तुम्ही कराल तेव्हा फुटवा येईल ना त्याला, त्याच्या पानाचा जाडी, रंग, कलर आणि चकाकी बघा कशी येते. त्याला रोग होणारच नाही, कारण का त्याच्या मुळामध्ये त्याच्यावर आपण बीज संस्कार केलेत. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, शुद्ध बीज आहे, कारण त्या बीजावर पुन्हा संस्कार केल्यामुळं ते बी अशा पद्धतीने उगवून उगवून येईल की त्यामध्ये इम्युनिटी चांगली असेल, त्याची रोगप्रतिकारक क्षमता, त्यामुळे कीड येणार नाहीत, त्याच्यामध्ये पोषण तत्व व्हॅल्यू चांगली असेल. आणि ते जर तुम्ही गोकृपामृतनं स्प्रे करत गेलात, पुन्हा पुन्हा गोकृपामृत जमिनीत देत गेलात जास्तीत जास्त, जरी जास्ती गेलं जमिनीत तरी जीवाणूच वाढणार आहेत, जमीन चांगली सुपोषित होते. तीन महिन्यामध्ये आमच्याकडे तीन वर्ष चार वर्ष लागत नाही जमीन तयार करायला. पूर्वी लागायचे आमच्याकडे अजून नवीन जुने फॉर्म्युला, आता आमच्याकडे तीन महिन्यामध्ये जमीन तयार होते. तीन महिन्याच्या आत जरी तुमच्या रसायन असलं जमिनीमध्ये युरिया जुनं काय टाकलं असेल तर रसायन जे आहे ना युरिया, त्याचे पार्टिकल्स वेगळे करण्याचे बॅक्टेरिया पण यामध्ये आहेत. ते हळूहळू ते पण त्याचे अंश कमी करत जातात. यातले बॅक्टेरिया काय असे आहेत, केमिकलचे अंश पण त्यातले कमी करत जातात त्यातले बॅक्टेरिया. एवढी ताकद यात आहे. जमीन अशी होते, जमीन बोलायला लागते तुमच्या बरोबर. जमिनीचं आरोग्य चांगलं ठेवा तरच शेती कराल, काहीच टाकायची गरज नाही. जर जमीन चांगली झाली तर गोकृपामृत पण टाकायचं बंद करून टाका मित्र म्हणून, फक्त शेणखत टाका, कारण ते बॅक्टेरियांना त्यांचं खाद्य येते जमिनीचं. आता याच्या व्यतिरिक्त काहीच टाकू नका त्या जमिनीमध्ये तुम्ही. का? कारण ते जीवाणूंना फक्त खायला खाद्य लागतं, ते जीवाणू वाढतात, जमीन सुपोषित होते. सुपोषित जमीन झाली की त्याचा ऑर्गॅनिक कार्बन वाढतो, त्याचा सेंद्रिय कर्ब वाढतो. जे पीक तुम्ही घेताय, जे बी लावाल ते चांगलं उगवेल, त्याचं उत्पादन क्षमता वाढेल. युवक आहे राजस्थानचा, तुम्हाला सांगतो, तो कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करतो, I I T pass out आहे, I I T मध्ये शिक्षण झालं, इंजिनियर आहे, त्याचं कसलंही शेतीचं बॅकग्राऊंड नसताना त्याला स्टार्टअप करायचा म्हणून शेतीमध्ये उतरला. पाच एकर दहा एकर करत करत केला. त्याची शेती किती आहे माहित आहे आज त्याच्याकडे साहेब? बटाईने शेती घेतो ना आपण, किंवा कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर शेती घेणं आपण म्हणतो ना, पंचवीस हजार एकर शेती एकटा इंजिनियर करतो तो मुलगा. किती करतोय? पंचवीस हजार एकर, पाच करोड एकर जमीन करणार आहे म्हणतो तो एकटा, त्याचं टार्गेट आहे पंचवीस हजार एकर. त्यांनी असे दोनशे अडीचशे इंजिनियर ठेवलेत, सगळी लॅब त्यांनी तयार केली आहे, त्याला तंत्रज्ञान देतो तो. त्यामध्ये आता ऑर्गॅनिक पण त्यांनी सुरू केले त्यात कॅटेगरी. म्हणजे एक युवक तुम्ही तयारी केली तर दुसऱ्याची शेत पण घेऊन करू शकता, पण ते करण्यासाठी तुमच्या जिद्द पाहिजे, मेहनत पाहिजे, टेक्नॉलॉजीचा वापर करा. त्यामध्ये अनेक टेक्नॉलॉजी आलेली आहेत. एक व्यक्ती अनेक प्रकारे पण करू शकतो. पंचवीस हजार एकर शेती करू शकतो का तो एकटा? पण तो त्याच्याकडे टीम आहे, टीम वर्क आहे, एकत्रित येऊन त्यांनी एक काम केलं आणि चांगल्या पद्धतीने स्टार्टअप सुरू केला, त्याचं ब्रँडिंग पॅकेजिंग केलं, प्रोक्युरमेंट त्याला आपण म्हणतो ना, वेअर हाऊसेस त्यांनी स्वतःचे तयार केले, त्याचं ग्रेडिंग केलं, सेपरेटिंग केलं, त्यामध्ये वेअर हाऊसेस त्यांनी स्वतःचे तयार केले. हळूहळू पैसा अडीचशे कोटीचे उलाढाल आहे त्याची साहेब या वर्षीची. किती?
निव्वळ प्रॉफिट पंच्याहत्तर करोड रुपये त्याच्या हातामध्ये आता ह्या वर्षीचं प्रॉफिट आहे त्या व्यक्तीकडे. निव्वळ प्रॉफिट खर्च वजा जाता. I I T pass आउटला एवढं आहे का पॅकेज पंच्याहत्तर कोटीचं? मॅडम सांगा तुम्ही, वर्षाला पंच्याहत्तर कोटी कोण देतं का एका व्यक्तीला? सगळा खर्च जाऊन पेमेंट्स वगैरे सगळ्यांचे सगळे जाऊन. एक शेतकरी तुम्ही करा. पश्चिम महाराष्ट्रातली मी काही तुलना तुमच्याशी करत नाही, पण मराठवाड्यातल्या युवकांमध्ये पण ही ताकद आहे. काल आम्ही पिंपळगाव इथे तुमचं तीर्थक्षेत्र आहे, परमपूज्य व्यंकट स्वामीजी महाराजांना मला त्या कार्यक्रमाला त्यांच्या महोत्सवाला मला निमंत्रण होतं पण जाता आलं नाही. माननीय गायकवाड साहेबांनी मी आम्ही काल रात्री त्यांच्या दर्शनाला गेलो सहज. म्हणजे जातात आपण कारण जाऊन त्यांचं दर्शन घेऊ. त्यांच्या गोशाळेला भेट दिली, सुंदर गाईचं ते पालन करतात. तर त्यांच्याबरोबर आम्ही बसलो, चर्चा केली. त्यांनी जेव्हा विषय आमचा आम्ही त्यांना सांगितला तर त्यांनी आम्हाला एक तास तिथे बसून घेतलं, आमच्याशी या विषयावर चर्चा केली आणि ते सांगितले मी तुमच्यासोबत आता येतो, तुम्ही आयोजन करा आमच्या मराठवाड्यातल्या युवकांसाठी, माझ्या नांदेड जिल्ह्यातल्या युवकांसाठी, जिथे पाहिजे तिथे मी स्वतः येतो, माझी टीम येईल, सगळा खर्च आम्ही करतो आमच्या संस्थेकडे. असे कार्यक्रम करा युवकांसाठी, खास युवकांना यात आणा. त्यांनी आम्हाला एक आदेश दिला महाराजांनी आणि ते स्वतः आम्हाला आम्हाला तिथून यायची इच्छा नव्हती, त्यांनाही सोडायची आम्हाला इच्छा नव्हती, पण आमचा वेळ कमी होता तर आम्हाला आज कार्यक्रम इकडे होता. तर अशा महापुरुष अनेक लोक आहेत यामध्ये काम करतात, अनेक गोरक्षक आहेत या ठिकाणी काम करतात, गोपालनाचं चांगलं तुम्ही टीम करताय, दुधावरती प्रक्रिया करणारे अनेक उद्योग तुमच्या जिल्ह्यामध्ये उभे राहत असं मला वाटतंय. पश्चिम महाराष्ट्रात आमच्या युवा पिढी फार यावर काम करते साहेब, दूध प्रक्रिया उद्योगामध्ये. दूध उत्पादन वाढण्यासाठी महिला, तुमच्या घरातल्या महिलांना प्रोत्साहन करा, अभ्यास दौरा काढा आमच्या पश्चिम महाराष्ट्रात साहेब तुमच्या डेअरीच्या वतीने. बघा आमच्याकडे महिला कसं डेअरी गोपालन कसं करतात किंवा डेअरी आमच्याकडे सगळ्या प्रकारच्या गायी आहेत, त्या कसं गोट्याचं व्यवस्थापन कसं आहे, अभ्यास दौरा काढल्याशिवाय तुम्हाला कळलं. युवकांनी बाकी ठिकाणी फिरायला ट्रिपला जाण्यापेक्षा असे अभ्यास दौरे शेतकऱ्यांसाठी करा. शेतीमध्ये पण चांगलं उत्पन्न आहे, फक्त ते करता आलं पाहिजे तुम्हाला, जुळवता आल्या पाहिजेत गोष्टी. तुमच्याकडे आता काही पिकवत असाल तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. तुमचे काही पिकाचे प्रॉब्लेम असतील, वेगळे प्रॉब्लेम माझ्याशी नंतर व्हॉट्सअपवरती मला इमेजेस टाका. मी कार्यक्रमात असेल तर फोन उचलत नाही, पण नंतर तुम्हाला उत्तर देईल. थोडं नाव आणि विषय थोडा टाका त्यामध्ये. तर अधिक मी बोलत नाही. आज या ठिकाणी तुम्ही गो आधारित शेतीच्या प्रशिक्षणाला उपस्थित झालात त्याबद्दल मी गुरुजी फाउंडेशनचे पहिल्यांदा टाळ्या वाजवून आपण त्यांचे आभार व्यक्त करूया. फार त्यांनी या ठिकाणी आपल्याला एक जागा उपलब्ध करून दिली, सगळी व्यवस्था केली. माननीय मारुतराव कवळे गुरुजी त्यांच्यासाठी एकदा टाळ्या आपण वाजवूया की त्यांनी हे आयोजन करण्यासाठी कसलाही एकाही क्षणाचा विलंब न करता मला म्हणले आपण हे करूया तिथं, आणि त्यांची तळमळ आहे. आता तेही म्हणले अजूनही डेमो प्लॉट करण्यासाठी किंवा इतर कार्यक्रमासाठी ते आपल्यासाठी या ठिकाणी ते मदत करायला तयार आहेत. त्यांचे फाउंडेशन सर्व संचालक मंडळ माननीय परमेश्वरजी कवळे स्वतः एवढ्या यंग वयामध्ये सीईओ आहेत. एका मला कुठेच आता जिल्ह्यात दिसलं तेरा हजार लिटर दुधावरती प्रोसेस करणारा युवा आमचा, एकदा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. म्हणजे दुधावरती एक युवक स्वतः पुण्यामध्ये उच्च शिक्षित असताना इथे येऊन या ग्रामीण भागात आपल्या भागातल्या शेतकऱ्यांसाठी, दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी काहीतरी काम करतात. एक स्टार्टअप त्यांनी आपल्या काकांच्या मदतीने, काकाच लागतात ना गुरुजी तुमचे, तर त्यांच्या काकांच्या मदतीने त्यांनी हा या ठिकाणी उपक्रम सुरू केलाय.